जनावराचं मांस खाणारी माणसं माणसाच्या प्रती कृतज्ञ कसं काय असू शकतील? शेवटी जनावराचं मांस खातात ना, ते त्यांच्या शरीरामध्ये जसं अन्न आपण खाऊ तसं मन माणसाचं होतं. ऐका मायबाप, तुम्ही आम्ही फार सामान्य जीव आहोत. तुमच्या आमच्यासारख्या सामान्य संसारिक माणसाच्या मनावर त्या अन्नाचा परिणाम होईल यात नवल नाही. नैष्ठिक आजीवन नैष्ठिक ब्रह्मचर्यत्वाचं पालन करणारे पितामह भीष्म, अरे भीष्माचार्यासारख्या महात्म्याच्या मनावरती परिणाम होतो त्या अन्नाचा. ज्या वेळेला पितामह भीष्म शरपंजरी पडलेले आहेत, शरपंजरी पडलेल्या त्या भीष्माचार्याच्या शरीरामध्ये रोमारोमामध्ये बाण लागलेला आहे आणि तिथे कृष्ण परमात्मा पांडवांना द्रौपदीला घेऊन भेटण्यासाठी जातोय. तिथे गेल्यानंतर भीष्माचार्य पांडवांना राजगादी गादीवर बसण्यासाठी म्हणून राज्याचे नियम धर्म सांगू लागले, नीती सांगू लागले. भीष्माचार्याच्या मुखातून ज्या वेळेला नीतीचे वचन बाहेर पडायला लागले, द्रौपदी हसायला लागली. द्रौपदी हसते. भीष्माचार्यांनी विचारलं, बेटा द्रौपदी क्यों हंस रही हो, क्या हो गया है? कुछ नहीं पितामह, ऐसे ही हंसी आ गई. पितामह कहते हैं, नहीं द्रौपदी, तुम आर्य नारी हो और आर्य नारी ऐसे ही हंसा नहीं करती, क्यों हंस रही हो, बोल. द्रौपदी सांगायला लागली, पितामह आज खऱ्या अर्थानं मला आज खरंच हसायला येत आहे. तुमच्या मुखातून निघणारे हे तत्वज्ञानाचे शब्द ऐकून आज मला हसायला येत आहे पितामह. पितामह, एक आर्य नारी, पांडवांची सून, पंडू राजाची सून म्हणून तुम्हाला मी विचारते पितामह, त्यावेळेला कुठे गेला होता तुमचा तुमचं हे तत्वज्ञान, हे नीतीचे वचन तुमचे त्यावेळेला कुठे गेले होते पितामह? ज्या वेळेला भरलेल्या सभेमध्ये माझ्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगण्याचा प्रयत्न केला जात होता दुर्योधन दुःशासनाकडून, त्यावेळेला सगळ्यात पहिलं मला खात्री होती, मला विश्वास होता पितामह, तुमच्यासारखी माणसं, नैष्ठिक ब्रह्मचारी माणसं, नीतीच्या नीतीनुसार जगणारी माणसं ज्या सभेमध्ये बसलेले त्या सभेमध्ये दुर्योधन आणि दुःशासनाचा मजाल नाही त्यांची माझ्या अंगाला हात लावण्याची, याचा मला पूर्ण विश्वास होता पितामह. आणि त्या विश्वासाने सगळ्यात पहिले हात तुमच्या समोर मी जोडले होते आणि प्रश्न विचारला होता, सांगा पितामह, ज्या स्त्रीचे पती अगोदरच द्यूत कर्मामध्ये हरलेले, पराजित झालेले आहेत, त्या पुरुषाला आपल्या पत्नीला, हरलेल्या पतीला पत्नीला डावावर लावण्याचा अधिकार आहे का बोला? प्रश्न विचारला होता मी तुम्हाला, पण पितामह तुम्ही मान खाली घातली होती.
तुम्ही तुमच्या तोंडातून एक शब्द निघाला नाही, मान खाली घातली तुम्ही. त्यावेळेला कुठे गेलं होतं तुमचं तत्वज्ञान? तुम्ही जर म्हणला असतात की हरलेल्या पतीला पत्नीला दावावर लावण्याचा अधिकार नाही, मजाल नव्हती तुमच्या समोर दुर्योधन दुःशासनाची माझ्या अंगाला हात लावण्याची. पण त्यावेळेला तुम्ही मूक गिळून गप्प बसला होतात. मायबाप, हे शब्द ज्या वेळेला द्रौपदीचे पितामहांच्या कानावर पडतात, टप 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 डोळ्यातून अश्रूच्या धारा भीष्म पितामहांच्या येतात. आणि पितामह म्हणतात की बेटा द्रौपदी, प्रत्येक माणूस हा अर्थाचा गुलाम आहे. पितामह म्हणतात, हे बघ द्रौपदी, अरे त्या वेळेला सुद्धा हे तत्वज्ञान माझ्या जवळच होतं, पण त्या वेळेला जे माझ्या शरीरामध्ये रक्त होतं ते दुष्ट दुर्योधनाच्या अन्नापासून तयार झालेलं होतं आणि त्या अन्नाखाली ते सर्व तत्वज्ञान दबून बसलेलं होतं. तुझ्या पतीनं अर्जुनाने माझ्या शरीरामध्ये बाण मारून मारून अंगाची शरीराची चाळणी केली आणि जेवढं ते दुष्ट अन्नापासून तयार झालेलं रक्त होतं ते सगळं आता खाली सांडलंय. आता जेवढं काही राहिले ते ते फक्त माझं अस्खलित तत्वज्ञान जे आत्ता माझ्या मुखातून बाहेर पडतंय. विचार करा, दुष्ट दुर्योधनासारख्याच्या अन्नाचा परिणाम जर पितामह भीष्माचार्यांसारख्याच्या मनावर होत असेल तर तुम्ही आम्ही कोण आहोत? तुम्ही आम्ही काहीच नाही. आपण जर समजा सज्जन आहोत, जर असलं नको नको त्या गोष्टी खाऊन जर या जगावर राज्य करण्याचे स्वप्न जर पाहत असतो असलो तर अत्यंत वाईट गोष्ट आहे. विठाला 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 विठाला. हो, आणि म्हणून सज्जन आहो, आपलं पोट आपण भरू शकत नाही या जगामध्ये. पोटाचं खळगं भरणं अत्यंत वाईट गोष्ट आहे. अनेक जीव तुमच्या आमच्यासारखे पोट भरण्यासाठी मरमर मरमर करतायत, पण पोट कुणीच भरू शकलं नाही. द्वापार युगामध्ये गोपाळांची गोपाळांकडे कृष्ण परमात्म्याने पाहिलं, कारण त्या त्या काळातही गोपाळ होते आणि तुम्ही आम्ही सुद्धा सगळे गोपाळच आहोत. गोपाळ या शब्दाचा अर्थ आहे गोहम पालयती इति गोपाल. इंद्रियांचं पालन करणारे जे आहेत ते सगळे गोपाळ आहेत, तुमच्या आमच्यासारखे गोपाळ. सगळ्या गोपाळांकडे भगवंतानं पाहिलं आणि पाहिल्याबरोबर सगळ्यांच्या तब्येती खराब झालेल्या दिसल्या देवाला. भगवान परमात्म्यानं गोपाळांना विचारलं, का रे गोपाळांनो, तुमच्या तब्येती एवढ्या खराब कशा काय झाल्या? मानसिक दृष्टीने तुम्ही कम कमजोर झालात, सामाजिक दृष्टीने कमजोर झालात, शारीरिक दृष्टीने तुम्ही दुर्बल झालात. अरे तुम्हाला खायला मिळत नाही का? गोपाळांना सांगितलं, देवा सगळं भरपूर आहे, घरी दही दूध तूप लोणी सगळं भरपूर आहे, पण ते सगळंच्या सगळं डेरीला जातंय, ढेरीला काहीच भेटत नाही. काय करावं म्हणे देवा, उपासमारीची वेळ आली आहे. भगवंताने सांगितलं, पहा, आजपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःच्या पद्धतीने तुमचं पोट भरण्याचा प्रयत्न करत होतात, उपासमारीची वेळ तुमच्यावर आली. आज तुम्हाला मी शब्द देतो की तुम्ही आज सगळ्यांचं पोट भरण्याची जबाबदारी आज माझी आहे. सगळ्यांचं मी पोट भरतो, पण आट आहे एक. काय आट आहे देवा? भगवंतानं सांगितलंय पहा, आजपर्यंत तुमच्या स्वतःचे पोट भरण्यासाठी तुम्ही नाना प्रकारच्या साधनाचं अवलंबन केलं होतं, पण तरीही उपासमारीची वेळ आली होती. पण आता फक्त एकच माझं म्हणणं आहे तुम्हाला सगळ्यांना. पहिली गोष्ट, मी सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायला तयार आहात? गोपाला म्हणले हो देवा. मग भगवान परमात्म्यानं काय केलं सज्जन हो, बालविद्या चौर्य प्रसारण मंडळाची स्थापना केली. आणि गोपाळांना सांग सगळ्यांना सांगितलंय पहा गोपाळांनो, मी जसं सांगेल त्या पद्धतीनं, मी जे नियम सांगेल त्या नियमाच्या अंतर्गत जर तुम्ही वागण्यासाठी तयार असाल तर मी तुमचं पोट भरण्याची जबाबदारी माझ्यावर घेतो. गोपाळांनी विचारलं, देवा पण आम्हाला काय करावं लागेल? भगवंतानं सांगितलं काहीच नाही, अन्य मार्ग सोडून द्या, जिकडं तिकडं न जाता तुम्ही फक्त एक काम करा, बाकीचे मार्ग सोडून द्या आणि तुम्ही माझ्याकडे या.
यार लागे
याला तरी
यार तरी यार लागे यार तरी यार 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 लागे यार तरी।
हा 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 टाळ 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 शाबास. हा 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 टाळ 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 हा.
अवघे माझ्या मागे मागे आजी देतो
गोपाळांनो, पोट भरायचं असेल तर एक करावं लागेल. काय? याला तरी यारे लगे, याला तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या. वा हे गोपाळांनो, पोट जर भरायचं असेल तर एक काम करा, बाकी इकडे तिकडे न जाता सगळ्यांनी काय करा, माझ्याकडे या. पहा सज्जन हो, भगवंतानं इशारा केला, पोट जर भरायचं असेल तर देवाकडे गेल्याशिवाय पर्याय नाही. कितीही माणूस बुद्धिवादी असला आणि कितीही नास्तिक असला ना सज्जन हो, तर एक ना एक दिवस त्याला त्या देवाचं अस्तित्व मानावंच लागतंय, त्याला तिथं झुकावंच लागतं सज्जन हो. असं काही देव काहीतरी असं करामत का करून ठेवतो, वर्ष वर्ष माणसं त्याच्यातून त्या गुंगीतून बाहेरच निघत नाहीत. कोरोनासारखा व्हायरस आणून सोडतो मधीच्या कांदा. <laughs> किती बुद्धिवादी माणसं असले, आज माणसं पहा चंद्रावर गेले, मंगळावर गेले, तिथं जाऊन पाण्याचा शोध केला तर घरं बांधणार आहेत काही रो हाऊस. <laughs> पण एवढं सगळी प्रगती केली तरी या कोरोना नेमका काय भानगड हेच कळायला तयार नाही. काही काही तो लोक म्हणाले ती व्हॅक्सिन घेऊन बी डबल पुन्हा आणखी कोरोना व्हायला, आणि मंत्र्यालाच कसं व्हायला काय माहित. सगळे झाले पाहिजे असे तर फडू तर फडू हे झाले पाहिजे अशी त्यांची सगळे मंत्री असे बूट धरून सगळे अख्खं मंत्रालय कोरोनाग्रस्त झालं पाहिजे. हा, आपण जाऊन तिथं सगळं राज्य बघायला पुन्हा. <laughs> विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हॅलो हॅलो
भगवान परमात्म्याने सांगितलं स्वतःचं डोकं लावण्याचा प्रयत्न करू नका. अरे जगाचा राजा मी आहे, जगाचा मालक मी आहे. तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी आवळे. आज समुद्र आपली पायरी ओलांडून पुढे येत नाही. हा, हे डोंगर पर्वत हिमालयासारखे पर्वत आता ढासाळला होता मागं पंधरा दिवसामध्ये, एक छोटासा नुसता तुकडाच ढासाळला होता, तर काय अवस्था झाली हो. पर्वताचा बी नाही, त्या पर्वतावर साचलेलं ग्लेशियर ते बर्फाचं ते नुसतं तेवढं तुटून पडलं तर भले हजारोच्या संख्येने लोक मेले भडाभड.
देवाचं अस्तित्व फार भयंकर परिस्थिती आहे. भगवान म्हणतात गोपाळांनो सगळ्यांनी काय करा, माझ्याकडे या. अरे इकडं तिकडं पळून जमणार नाही, पोट भरायचं आहे ना, तृप्ती जर पाहिजे असेल तर देवाशिवाय पर्याय नाही. म्हणून सगळ्यांनी माझ्याकडे याल तरी अरे लागे, सगळ्यांनी या, कुणी या. नर अथवा नारी होका जरी दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो, सकळासी येथे आहे अधिकार. सगळ्यांनी या. यारे यारे ला न थोर, यारे यारे ला न थोर, भलत्या नारी नर याती भलत्या नारी नर, करावा विचार, करावा विचार, करावा विचार, लगे चिंता कवणासी, लगे सगळ्यांनी या, सगळ्यांनी, लहान थोर सगळे जण या. पण येताना कसं या, लागे या. येताना लागे या. लागे म्हणजे लागून या. या सप्त्याला आले की पुन्हा दुसऱ्या सप्त्याला डायरेक्ट नाही. काही काही माणसं सप्त्याला आहे, या सप्त्याला आले देवा देव देव करायला की दुसऱ्या सप्त्याला डायरेक्ट पुढच्या वर्षीच येते. आणि मग सप्त्यात वातावरण असतं गणेश दादा, मस्त धार्मिक वातावरण झालेलं असतं चांगलं तयार. मग माणसं भावनिक होते, भावनिक. आखाड्यात माणसाची मोठी गमत अवघड आहे बघा. पैलवानाच्या त्या कुस्तीच्या आखाड्यात गेलं की तिथं म्हातारं असलं तर उड्या हाणते, तिथं अंग त्याचं सळसळ करायला लागतं. इकडं सप्त्याच्या मंडपात आले की भावनिक होतात, भावनिक जसं काय महादेवाचा नातू येऊन बसलाय, इतके भावनिक होते माणसं. सप्त्यात आले की माणसं गणेश दादा, सप्त्यात माणसं गळ्यात माळी घालते आणि हप्त्यात काढून फेकते. घालायला दम नाही आणि काढायला दम नाही. भगवान परमात्म्याने सांगितलं यायचंय ना तर लागून या, गॅप पडू देऊ नका, खंड पडू देऊ नका. याल तरी यारे लागे. माझे नियम आहेत, भगवंताने सांगितलं. नियम नंबर एक, माझ्या माझ्याकडे या, येताना लागे या. आणि नियम नंबर तीन, अवघे या. अवघ्या मिळोनी गवळणी. जसं गवळणी अवघ्या आल्या, संसारावरची आशा आसक्ती सोडून द्या आणि मग माझ्याकडे या. नाही तर अर्धा जीव तिकडं संसारात, अर्धा जीव घराकडं, अर्धा जीव कीर्तनात जमणार नाही. हा, पूर्णपणे तुम्ही सर्वांगानं सर्वांगाने माझ्याकडे या. अवघे या, लागे या, माझ्याकडे या आणि अवघे या. चालत असताना पुढे चालू नका. माझ्या मागे मागे चला, देवाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा नाही कुणीच. देवाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करणं म्हणजे भर दुपारी बारा वाजता सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. जेवढ्या प्रेशरनं जेवढ्या स्पीडनं देवा त्या सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न आपण करू तेवढ्याच स्पीडनं तो थुंका रिटर्न तुमच्याच तोंडावर येणार आहे. देवाच्या पुढे जाण्याचा, देवाला चॅलेंज करण्याचा प्रयत्न माणसानं तरी करू नये सज्जन हो. हा, भगवंतानं सांगितलं करू नका, माझ्या मागं चला. मी जे रस्ते सांगितलेले आहेत, मी जे मार्ग सांगितलेले आहेत, त्या मार्गानुसार, शास्त्राच्या मार्गानुसार, वेदाच्या मार्गानुसार तुम्ही चाला. तो स्वतःचे डोके लावून चालण्याचा प्रयत्न करतात तर उपासमारीची वेळ येईल तुमच्यावर. म्हणून येताना मागे या आणि चालत असताना घाई करू नका. हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला. कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणा बोला, आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट. कोणी कोणाशी घाई करू नका, हळूहळू चाला. तुका म्हणे ते नचले तातडी, प्राप्त काळ घडी आल्या विना ते घाई संकटात नेई. म्हणून चालताना हळूहळू ढाळे ढाळे, केतुले एक वेळे मार्गाचे निबळे निश्चित ठाके. हळूहळू चला, सावकाश चला, घाई करू नका, गडबड करू नका. परमार्थामध्ये तातडी चालत नाही, घाई चालत नाही. माणसाला वाटतं हो परमार्थामध्ये आलं की लगेच आठ दिवसाला देवाचं दर्शन व्हावं, एवढं सोपं आहे का हो? हा? घाई करू नका, सावकाश चला. आणि चालताना माझ्या बरोबर चालायलात ना तर मग कोणी कोणाला काही बोलू नका, आता शांत राहा. देवाच्या सानिध्यात गेल्यानंतर माणसानं बोलू नये. तीन ठिकाणी माणसाने बोलू नये.
एखाद्या पेशंटला भेटायला गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये असताना माणसानं बोलू नये, तिथं मौन धरावं, वाणीला कुलूप लावावं. हॉस्पिटलमध्ये माणसानं बोलू नये. गुरुला भेटना भेटायला गेल्यानंतर, एखाद्या संताला भेटायला गेल्यानंतर माणसानं बोलू नये. आपली शिल्लक अक्कल तिथं पाजळण्याचं काम माणसानं करू नये, कारण ते कोण आहेत? गुरु आहेत. गुरुच्या समोर अक्कल पाजळण्याचं काम करू नये, तिथं मौन धारण करावं. आणि भगवंताच्या दरबारामध्ये परमात्म्याच्या सानिध्यात गेल्यानंतर, मंदिरात गेल्यानंतर माणसानं बोलू नये, कारण हे शांततेचे ठिकाण आहेत. हॉस्पिटलमध्ये गेलं की बघा, प्रत्येक हॉस्पिटलला रंग दिलेला असतो. कसा? हिरवा रंग असतो. हिरवा रंग हा शांततेचं प्रतीक आहे. तिथे शांतता महत्वाची. काही ठिकाणं शांतता त्या ठिकाणी असली पाहिजे. भगवंतानं सांगितलं, आता एकदा माझ्यासोबत आलात ना तर घाई नाही करायची आणि बोलायचं नाही, कारण भगवान परमात्मा राहतातच त्या ठिकाणावर. त्या ठिकाणाचं नाव आहे वैकुंठ. वैकुंठ म्हणजे जिथं गेल्यानंतर वाणी वाचा कुंठित होते, त्याचं नाव वैकुंठ. वैकुंठी जाऊनी कायबा करावे, उगाची बैसावे मौन रूप. देवाच्या सानिध्यात गेल्यानंतर बोलायचं नाही, कोणी कोणाशी न बोला. आणि असं जर केलं ना गोपाळानो, या नियमाचं तुम्ही पालन जर केलं, कोणत्या नियम नंबर एक माझ्याकडे या, नियम नंबर दोन लागे या, नियम नंबर तीन अवघे या, नियम नंबर चार माझ्या मागे या, नियम नंबर पाच चालताना हळूहळू चाला, आणि नियम नंबर सहा कुणी कोणाला बोलू, मौन धारण करा. एवढ्या नियमाचं जर तुम्ही पालन केलं तर मग आज देणार तुम्हाला किती? आजी देतो पोट भरी, वा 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 वा, काय गोड मस्त.